महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर आशिया खंडामध्ये सगळ्यात मोठी असणारी अहमदनगर, त्याच्यानंतर अहिल्यानगर या जिल्ह्याची असणारी सहकारी बँक, ही बँक गेले अनेक दिवसापासून कुठल्या ना कुठल्या माध्यमातून या ठिकाणी चर्चेमध्ये येत आहे. खरं तर काही दिवसापूर्वी या सहकार बँकेच्या नोकर भरतीच्या जागा त्या ठिकाणी जाहीर झाल्या. एकूण सातशे जागा आहेत आणि त्या सातशे जागेमध्ये तीनशे जागा त्या ठिकाणी राखीव आहेत. त्याच्यामध्ये एस टी आहे, एस सी आहे, ओबीसी आहे, विकलांग आहेत, अशा अनेक जागा आहेत की ज्या राखीव जागा आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये एक धक्का देणारी गोष्ट या ठिकाणी समोर आलेली आहे. नगर जिल्हा हा कम्युनिस्टांचा परिवर्तनाचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यामध्ये, परिवर्तनाच्या बालेकिल्ल्यामध्ये सहकार बँकेच्या सर्व पुढाऱ्यांनी एकत्र येऊन एक चुकीचा निर्णय घेतलेला आहे. तो संविधानाच्या विरोधात घेतलेला निर्णय आहे की कुठलंही आरक्षण लागू न करता या ठिकाणी ह्या बँकेच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक यांनी सगळ्यांनी मिळून या ठिकाणी त्या रिझर्वेशनला संपून या ठिकाणी त्यांनी जागा या ठिकाणी नोकर भरतीचे केलेल्या आहेत. त्याच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय ॲडव्होकेट बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार या ठिकाणी गेली अनेक दिवसापासून तो लढा चालू आहे आणि त्या लढा तिथल्या रिझर्वेशनला संपविण्यासाठी जे काही नियम लावले आहेत त्या सहकार बँकेने, त्याच्या त्या हुकमी जुलमी नियमाच्या निर्णयाच्या विरोधामध्ये आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी अहमदनगर, अहिल्यानगर या ठिकाणी त्यांच्या सहकार बँकेच्या कार्यालयाच्या समोर जोपर्यंत ते नोकर भरती रद्द होत नाहीये आणि रिझर्वेशन लागू होत नाही तोपर्यंत या ठिकाणी धरणे आंदोलन चालू करायचं या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार ठरलं आहे. या आंदोलनाचे नेतृत्व प्राध्यापक किसन चव्हाण सर, उत्कर्षाताई रुपवते, त्याबरोबर दिशाताई आणि मी स्वतः ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव व जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी दक्षिण आणि उत्तर एकत्र येऊन या ठिकाणी आंदोलन घेता येतं. हे आंदोलन फक्त आजच्या दिवस इथं धरणे आंदोलन आहे. उद्यापासून प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक संचालकाच्या दारासमोर हे आंदोलन आम्ही घेणार आहोत. जोपर्यंत ही बदन्या रिझर्वेशन लागू होत नाही, नोकर भरती रद्द होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. धन्यवाद. वंचित बहुजन आघाडीच्या.
अ, नमस्कार. अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक, जी सहकारी बँक आहे जिल्ह्याची, त्याची नुकतीच नोकर भरती जाहीर झाली आणि गेले सहा सात महिन्यांपासून हा विषय सातत्याने अ, समाज माध्यमांमध्ये, मीडियामध्ये आम्ही उचलून धरत आहोत की जी सातशे साडेसातशे जागांची नोकर भरती जाहीर झालेली आहे ती सरळ सेवा नोकर भरती असली तरी आधीपासून बँकेच्या सगळ्या नियमांमध्ये आरक्षणाची तरतूद होती, पण यावेळेस जी नोकर भरती जाहीर झाली त्याच्यामध्ये आरक्षणाची तरतूद पूर्णपणे काढली गेलेली आहे. ती का काढली गेली? शासनाचे तसे काही निर्देश आले आहेत का, की संचालकांच्या सगळ्या बैठकांमध्ये काही निर्णय झालेले आहेत का? आम्ही वारंवार विचार कर, करून सुद्धा आम्हाला कुठलाही त्याच्यामध्ये शाश्वत असं उत्तर मिळालेलं नाही. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ऑक्टोबर महिन्यामध्ये पहिल्यांदा आम्ही एक पत्र दिलं. त्यानंतर आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय विखे साहेब यांना जानेवारीमध्ये भेटलो. सातत्याने पत्रव्यवहार आम्ही या सगळ्या डिपार्टमेंटशी करत आहोत. मी स्वतः वैयक्तिक कमिशनर जे आहेत सहकार खात्याचे आणि सेक्रेटरी यांनाही ईमेल केलेला आहे, पण त्यालाही कुठलंही उत्तर आलेलं नाहीये. आमचं म्हणणं एक आहे की जर बँकेने दोन हजार बारा पासून सातत्याने नोकर भरतीमध्ये आरक्षण दिलेले, आरक्षण काय फक्त एका जाती जमातीला नाही, जे सगळे आरक्षण जाती जमाती आहेत त्याच्यामध्ये S C, S T, O B C, B J N T, N T, विकलांग सगळेच जे आहेत त्यांचं आरक्षण इथे धोक्यात आलेलं आहे. आणि सातशे जागांमधून जर आपण तीस टक्के जरी धरल्या की आरक्षित जागा आहे तरी दोनशे अडीचशे लोकांच्या बद्दल आपण बोलतोय, म्हणजे दोनशे अडीचशे कुटुंब आहेत आणि ती सगळी वंचित घटकातली कुटुंब आहेत. त्यामुळे आमचा लढा हा त्यांच्यासाठीचा आहे. आमचं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला नियम दाखवा, बदल का केला हे समजावून सांगा, आणि नसेल तर मग जी भरती तुम्ही करत आहात ती करू नका, नवीन भरती करा, तुम्ही नियम जे आधी लागू होते तसे लागू करा. कारण आता आम्ही बघत आहोत मुलांचंही नुकसान होतंय. कुठेतरी असंही म्हटलं जातंय की आम्ही बाकी सगळ्या मुलांच्या विरोधात आहोत, तर अजिबात नाही. कारण जर आता आपण बघत आहोत की मराठा आरक्षणाचा लढा सुरू आहे, उद्या जर खरंच ओबीसीतून आरक्षण दिलं गेलं किंवा इतर आरक्षण दिलं गेलं तर मराठा समाजाचं पण नुकसान याच्यातून होणार आहे. त्यामुळे सगळ्याच वंचित घटकांचं नुकसान ह्या प्रक्रियेत होत आहे. तर माझी पुन्हा एकदा आवाहन राहणार आहे की जिल्हा बँकेने ही जी तर भरती आहे ही त्वरित थांबवावी आणि आरक्षण लागू करून ती भरती पुन्हा एकदा सुरू करावी. मी नमूद करू इच्छिते तो म्हणजे आम्ही जे पत्र बँकेकडे आणि बँकेच्या प्रशासनाला दिलं होतं, म्हणजे अध्यक्षांना दिलं होतं, त्याच्या जो काही त्याला रिप्लाय आलाय किंवा त्याला जे उत्तर आलंय त्याच्यामध्ये त्यांनी असं नमूद केलेलं आहे की बँकेची जी सगळी कामकाज आहे ते सहकार नियमांनी चाललेलं आहे आणि आम्हाला कुठल्याही प्रकारचं शासनाचं भांडवल नाही, म्हणून आम्ही त्या सगळ्या नियमांना म्हणजे आरक्षणाच्या नियमांना बांधील नाही, जे सहकार आयुक्तांचे जे नियम आहेत त्या प्रकारे आम्ही कामकाज चालवतोय. आमचं तेच म्हणणं आहे. आम्हाला इथेच क्लॅरिटी हवी आहे की दोन महिन्यांपूर्वी जे नियम अटी होते त्याच्यात काही बदल झाले आहेत का? आधीची भरती जर तुम्ही आरक्षण लागू करून केलेली आहे, संचालक मंडळाच्या भरतीमध्ये पण आरक्षण दिसून येत आहे, म्हणजे सगळ्या समाज घटकांना घेतलंय, मग भरतीमध्ये का होत नाहीये? आणि हा जो खुलासा आहे त्याच्यावर आम्हाला अजूनही पुढे जाऊन त्यांच्याशी चर्चा आणि त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षित आहे की नक्की हे का करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.